सचिन कल्याणशेट्टी यांची दोन हजार एकोणीसला राजकारणात अचानक एंट्री झाली. ते दोन वेळा आमदार म्हणून निवडून आले. आता कल्याण शेट्टींनी सोलापूर जिल्ह्याच्या राजकारणात चांगलाच जम बसवला आहे. कल्याण शेट्टी बोले सोलापूर जिल्हा चाले असं चित्र सध्या सोलापुरात पाहायला मिळतंय. मुख्यमंत्री devendra fadnvis यांचे निकटवर्तीय मानले जाणारे कल्याण शेट्टी यांना खुद्द फडणवीस यांनी अक्कलकोटचा हिरा अशी उपमा दिली आहे. यावर शिक्कामोर्तब करत जिल्ह्याचे पालकमंत्री jaykumar gore यांनी देखील नुकत्याच एका सभेत कल्याण शेट्टी हे फडणवीस यांचे खास आहेत असं जाहीरपणे सांगितलं. आता निवडणुकीदरम्यान मतदारांना दिलेला शब्द पाळत कल्याण शेट्टी यांनी सलगर परिसरातील रस्त्यांसाठी तब्बल पस्तीस कोटी रुपयांचा निधी खेचून आणला आहे. यातील पंचवीस कोटी रुपये सलगर भागातील रस्त्यांसाठी तर दहा कोटी रुपये अक्कलकोट ते बासलेगाव रस्त्यासाठी मंजूर करण्यात आले आहेत. हा निधी केंद्रीय मार्ग निधीतून मंजूर झाला असून यामध्ये केंद्रीय मंत्री nitin gadkari, सार्वजनिक बांधकाम मंत्री शिवेंद्र सिंहराजे भोसले, मुख्यमंत्री devendra fadnvis आणि पालकमंत्री jaykumar gore यांचे सहकार्य लाभल्याची माहिती कल्याण शेट्टी यांनी दिली.